नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र मुर्रा असोसिएशनचे अध्यक्ष आम्ही उपाध्याय सर, मी कैलास पवार उपाध्यक्ष, संस्थेचे सभासद राजेशजी अवचट, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्यापारी विश्वामित्र जोशी. आज पहाटे पहाटे आम्ही आलो आहे पंडित चंद्रशेखर पंडित यांच्या ठेप्यावरती. हा ठिया आहे, बघू शकता इथं या गाड्या उतरतात. या हरियाणावरून गाड्या आलेल्या आहेत. सगळ्या गाड्या मशीनच्या आहेत. या गाड्या म्हशी घेऊन उतरल्यात. बघू शकता, तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवत आता हे कशा पद्धतीनं म्हशी उतरतायत. हे बघा, अशा पद्धतीनं आता हे हरियाणातून आलेल्या म्हशी इथं उतरतायत. बघू शकता, म्हैस आता इथं उतरणार, चारा पाणी करणार.
त्यातल्या त्यात हा ठेका खूप बरा वाटतो.
बघू शकता,
जेवढी टी आहेत ना तेवढे चांगले आहेत.
हा बघा, या म्हशी
उतरवले अजून वेगळे.
इथं उतरतील. गाडी उतरून खाली गेली. बघा, या म्हशी उतरत आहेत आता. ही गाडी उतरून गेली. बघू शकता मित्रांनो, आज कालपासून आपण बघतोय मालेगावमध्ये जवळपास अडीचशे तीनशे म्हैस होती, रतलाममध्ये जवळपास दोन अडीचशे म्हैस होती आणि आज इथे किशनगडमध्ये आपण पोहोचलो आहे राजस्थानमध्ये. इथे जवळपास दोनशेपेक्षा जास्त म्हैस आहे आणि असे अजून दोन ठिये आहेत. सेम रतलाममध्ये पण आहे, मालेगावमध्ये पण आहे. बघू शकता, एवढ्या जास्त संख्येने या म्हशी महाराष्ट्रामध्ये येतात, पण त्या पद्धतीनं संगोपन हे महाराष्ट्रामध्ये होत नाही आणि त्याच कारणाने आज महाराष्ट्रात किमती वाढत आहेत. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, उत्कृष्ट पद्धतीची म्हैस आहे, बघू शकता. बघा, हे पशुधन आता इथं उतरलेलं आहे आणि यांचा आराम चालू आहे आता. रतलामपेक्षा हा गोठा चांगला आहे ठेपा, थोडी स्वच्छता आहे, जनावरांना बसायला व्यवस्थित सोय आहे, वासरं पण सुरक्षित आहे, इथं हवा वगैरे जास्त लागत नाही. ही म्हैस आता उतरली बघा.
छान क्वालिटीची म्हैस आहे.
तो
ऑर्डर सिस्टीम छान आहे, हाईट लेंथ चांगली आहे.
म्हशी. त्यामुळे चांगल्या म्हशी.
छान म्हैस आहे.
एक नंबर
ही दुसरी एक म्हैस आली बघा, ही सुद्धा म्हैस छान आहे.
नंबर घ्या व्यापाऱ्यांचा.
छान म्हैस आहे ही सुद्धा, बघू शकता हाईट लेंथ, पीठ पुठ्ठा, टॉप क्वालिटी.
सगळ्याच म्हशी चांगल्या. टोहाना तो आला शेजारी शेजारी त्यांनी गाव.
ही सुद्धा म्हैस छान आहे.
गोहाना अलग है, टोहाना अलग है. टोहाना तोच होता बरोबर.
कितनी कितनी भैंसे कितनी भैंसे?
मुर्रा.